ओबीसी आरक्षणाच्या विरोधात हायकोर्टात याचिका, सात फेब्रुवारीला मुख्य न्यायमूर्तींच्या खंडपीठासमोर सुनावणी. ओबीसी आरक्षणाविरोधात हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आलेली असून त्यावर सात फेब्रुवारीला मुख्य न्यायमूर्तींच्या खंडपीठापुढे सुनावणी कर निश्चित करण्यात आलेली आहे. ओबीसी आरक्षण बेकायदेशीर असल्याचा दावा या याचिकेतून करण्यात आलेला आहे. मात्र मूळ प्रकरण प्रलंबित असताना नवा याचिका दाखल करून वेळ वाया जात असल्याचा महाधिका महाधिवक्त्यांनी आरोप केलेला आहे. बाळासाहेब सराटे, प्रशांत भोसले आणि शिवाजी कवटेकर यांनी ही याचिका दाखल केलेली आहे. समाजाच्या टक्केवारीपेक्षा जास्त आरक्षण ओबीसींना देण्यात आलेलं आहे. राज्य मागासवर्ग आयोगाची स्थापना न करताच घटनाबाह्य आरक्षण देण्यात आल्याचा आरोप या याचिकेतून करण्यात आलेला आहे. या याचिकेविरोधात समता परिषदेनेही हस्तक्षेप याचिका दाखल केली आहे. या आरक्षणासंदर्भातला निर्णय हा केवळ संसद तसेच राष्ट्रीय मागासवर्ग आयोगच घेऊ शकते, असं या याचिकेतून सांगण्यात आलंय. Bureau report, S B N Marathi, Mumbai.